बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्रप्रदेश, गोवा राज्यातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रेला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. भाविकांच्या प्रचंड गर्दीत फरांडे बाबांची भाकणूक झाली. आज यात्रेत सुमारे 70 टन भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. भाकणुकीला यावर्षी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांची उपस्थिती होती.
Kolhapur जिल्ह्यातील पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेवाच्या यात्रेला आज चांगभलच्या गजरात भक्तिभावानं प्रारंभ झाला. महाराष्ट्रासह विविध राज्यांमधील लाखो भाविकांनी यात्रेसाठी उपस्थिती लावली आहे. फरांडे बाबांच्या भाकणुकीचा मुख्य सोहळा आज संपन्न झाला. भाविकांनी उधळलेल्या सुमारे 70 टन भंडाऱ्यामुळं अख्ख्या गावालाच सुवर्ण झळाळी प्राप्त झाली होती. यावर्षीच्या भाकणुकीसाठी प्रथमच जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी उपस्थित राहून श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेतलं. आज सकाळी परंपरेनुसार कार्यक्रमांना सुरुवात झाली. गाव चावडीमध्ये मानाच्या तलवारींचं पूजन झालं. त्यानंतर प्रकाश पाटील, रणजित पाटील, गावडे, कुलकर्णी, आवटे, जोशी, चौगुले यांच्यासह मानकरी तसंच धनगर समाजातील पंचमंडळी फरांडे बाबांच्या भेटीसाठी आले. वाजत गाजत भंडाऱ्याच्या उधळणीत ही मिरवणूक भानस मंदिर, कल्लेश्वर मंदिर मार्गावरून मुख्य मंदिरासमोरील मानाच्या दगडी गादीजवळ आली. यावेळी फरांडे बाबांनी हेडाम नृत्य केलं. लाखो भाविकांनी फरांडे बाबांवर भंडारा, खारी, खोबरं आणि बाळ लोकर यांची उधळण केली. यावेळी फरांडे बाबांनी भाकणूक केली. त्यामध्ये 7 दिवस पाऊस पडेल, रोहिणीचा पाऊस मृगाचा पेरा संपूर्ण देशात होईल, महागाई मिरची रसभांडे कडक होईल, 2, 2.25, 2.5 आपल्या मनाप्रमाणे होईल, भारतीय लष्कराचं शौर्य जगात चमकेल, नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन मेंढ्या राखीन, राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, तसंच धर्माचं भगव्याचं राज्य येईल, देवाची सेवा करील त्याची रोगराई कमी होईल अशी भाकणूक झाली. यावेळी मानाच्या शेकडो छत्र्या फिरवत भाविक यात्रेच्या रंगात रंगून गेले होते. यात्रेनिमित्त करमणुकीचे खेळ, पाळणे, स्वेटर, नारळ, खोबरे, घोंगडी, कांबळ्यांची दुकानं, ढोल, ढोलाच्या कड्या यांचा मोठा बाजार भरलाय. यात्रा अजून 4 दिवस चालणार आहे. यात्रा कमिटीच्या नेटक्या नियोजनामुळे भाविकांना श्रींचं दर्शन सहजरित्या मिळत होतं. आजच्या सोहळ्यासाठी प्रांताधिकारी दीपक शिंदे, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, विक्रांत गायकवाड, नारायण भणगे यांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान पट्टणकोडोलीच्या श्री बिरदेव यात्रेचं थेट प्रक्षेपण आज Channel B भक्तीवरून दाखवण्यात आलं. त्यामुळं हजारो भाविकांना घर बसल्या बिरदेवाचं दर्शन आणि भाकणुकीचा अनुभव घेता आला. थेट प्रक्षेपणासाठी पट्टणकोडोली केबल नेटवर्कच्या पंपू निर्ले, प्रकाश कोळी, अभिनंदन मानकापुरे, प्रकाश रांगोळे, आदित्य निर्ले, स्वप्नील कुडाळकर, माणिकप्रभू जकाते आणि सचिन पोरे यांनी परिश्रम घेतले.